दर्शक हो, अखेर पंचायत समिती आणि झेडपीचे आरक्षण सुटलेलं आहे आणि नागरिकांची आणि उमेदवारांची उत्सुकता देखील या ठिकाणी संपलेलं आपणाला चित्र दिसून येत आहे. मोहोळ पंचायत समितीमधील विविध पंचायत समिती गट कशा पद्धतीचं आरक्षण पडलेलं आहे आणि एकंदरीत कशा पद्धतीचं चित्र असणार आहे ते आपण पाहूयात. खरं तर आरक्षण जर पाहायला गेलं तर आष्टीमध्ये आणि सर्वत्र प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये दोन गट येतात. आष्टी जिल्हा परिषद गटामधील आष्टीमध्ये सर्वसाधारण आणि खंडाळी देखील सर्वसाधारण निघालेलं आहे. नरखेड पंचायत समिती गटामध्ये खरं तर नरखेडमध्ये सर्वसाधारण महिला आणि शिरापूर सो देखील सर्वसाधारण महिला निघालेला आहे. कामती बुद्रुक या ठिकाणी सावळेश्वरमध्ये सर्वसाधारण महिला आणि कामती बुद्रुक या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग विशेष करून महिला हे आरक्षण निघालेलं चित्र आपल्याला दिसून येते. पोखरापूर गटामध्ये जर पाहायला गेलं तर सय्यद वरवडे आणि पोखरापूर येतात. सय्यद वरवडे हे सर्वसाधारण ओपन निघालेलं आहे आणि पोखरापूर हे अनुसूचित जाती म्हणजे SCसाठी हे आरक्षित ठेवण्यात आलेलं आहे. पेनूरमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हे पेनूर पंचायत समितीचं आरक्षण निघालेलं आहे आणि त्या ठिकाणी असणारं दुसरं गट म्हणजे टाकळी सिकंदर या ठिकाणी अनुसूचित जाती महिला हे आरक्षण त्या ठिकाणी निघालेलं आहे. कुरुलमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग पडलेला आहे आणि घोडेश्वरमध्ये हे सर्वसाधारण ओपन किंवा पुरुष हे पडलेलं आहे. आणि असं असताना एकंदरीत संमिश्र आरक्षण निघालेलं चित्र एकंदरीत मोहोळ पंचायत समिती गटामध्ये दिसते. एकंदरीत कशा पद्धतीचे उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांची तयारी कशी आहे असते ते आपण दाखवणारच आहोत. पाहत रहा Solapur Times.